नमस्कार मंडळी, आज आपण गव्हाला पाणी व्यवस्थापन करत असताना कोणत्या गोष्टी लक्षात घ्याव्या किंवा आपण आपल्या गव्हाला किती पाणी द्यावं याचीच माहिती आज आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. भरपूर शेतकरी गव्हाला आठ नऊ दहा पाणी देतात, परंतु गव्हाला नेमकं पाण्याची गरज किती आहे याचीच माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर सर्वात प्रथम तुम्ही जर एक शेतकरी असाल तर माझ्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. तर आता आपण पाहणार आहोत गव्हाला पाणी कसं यावं. पहिलं पाणी गहू पेरल्यानंतर लगेच हलकं पाणी दिल्यामुळे आपला गहू संपूर्ण उगवून येतो. हे झाली पहिली पाळी. दुसरी पाळी किंवा दुसरी ओलीत अठरा ते वीस दिवसावर करायची आहे. याच्यामुळे मुकुट मुळे म्हणजे जे काही फुटवे म्हणतो ते हे मुकुट मुळे फुटण्याची अवस्था अठरा ते वीस दिवसावर असते. त्याच्यानंतर तीस ते पस्तीस दिवसानंतर आपल्या गव्हाला तिसरं पाणी द्यायचं आहे. हे अवस्था म्हणजे जास्तीत जास्त फुटव्यांची असते तीस ते पस्तीस दिवस. त्याच्यानंतरची अवस्था ती म्हणजे पंचेचाळीस ते पन्नास दिवसाची. आता हे पंचेचाळीस ते पन्नास दिवसाची कांडी धरण्याची अवस्था असते. आता हे कांडी धरण्याची अवस्था म्हणजे आपला गहू वाढीमध्ये लागते आणि कांडी धरण्याची अवस्था असते, त्याच्यामुळे तुम्ही इथे चौथं पाणी हे देऊ शकता. पाचवं पाणी पासष्ट ते पंच्याहत्तर दिवसाचं, येथे फुलोरा अवस्था असते. फुलोरा अवस्थेमध्ये जर पाणी चुकलं तर आपल्याला गव्हापासून उत्पादन हे कमी मिळतं, त्यामुळे तुम्ही हे पाणी चुकता कामा नये. फुलोरा अवस्था पासष्ट ते पंच्याहत्तर दिवसाची. त्याच्यानंतरची अवस्था ती म्हणजे ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसाची. येथे दुधाळ अवस्था म्हणजे आपल्या गव्हाला उंबया असते आणि उंबया असताना त्याच्यामध्ये दूध किंवा जे दाना म्हणतो ते हे दाना पकडण्याची अवस्था असते, त्याला दुधाळ अवस्था म्हणते. तर तेव्हा सुद्धा तुम्ही याला एक पाणी देऊ शकता. आणि शेवटचं आणि महत्त्वाचं पाणी ते म्हणजे नव्वद दिवसावर गहू परिपक्वता अवस्था. आता भरपूर शेतकरी काय करतात की याच्यापेक्षा सुद्धा जास्त पाणी देतात. नव्वद दिवसाच्या वरती पाणी द्यायचं नाही, कारण ते परिपक्वतेची वेळ असते आणि त्या आपण जर जास्त पाणी दिलं तर गहू आपला कमी म्हणजे न लोळतो किंवा त्याला काय म्हणतो की गव्हाचा जो रंग आहे तर हा बदलतो. त्याच्यामुळे नव्वद दिवसाच्या नंतर गव्हाला पाणी द्यायचं नाही. गव्हाच्या पाणी व्यवस्थापनेबद्दल तुमच्यासाठी थोडीशी ही माहिती होती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद.